कागल शहर आणि परिसराला सोमवारी सायंकाळी वळवाच्या मुसळधार पावसानं झोडपलं. त्यामुळं वड्डवाडी आणि कुरणे वसाहतीमधील काही घरात पाणी शिरलं. या ठिकाणी सांडपाण्याचा निचरा योग्य पद्धतीनं होत नाही, त्यामुळे दरवर्षी ही समस्या होत असून रहिवाशांना त्याचा त्रास सहन करावा लागतोय. कागल नगरपालिका प्रशासनानं हा प्रश्न तातडीनं मार्गी लावण्याची मागणी परिसरातील नागरिक करतायत. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गाच्या पश्चिमेला आणि कागल निढोरी राज्यमार्गाच्या उत्तरेला वड्डवाडी कुरणे वसाहत आहे. या वसाहतीमधील सांडपाणी आणि पावसाच्या पाण्याचा योग्य पद्धतीनं निचरा होत नाही. त्यामुळे मोठा पाऊस बरसल्यानंतर गटारी तुंबून या परिसरातील अनेक घरात पाणी शिरतंय. ही नेहमीची समस्या बनली असून नागरिकांना त्याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. कागल शहर आणि परिसरात सोमवारी सायंकाळी वळवाचा मोठा पाऊस झाला. अर्ध्या तासापेक्षा अधिक काळ झालेल्या पावसानं शहराला झोडपून काढलं. त्यामुळं सर्वत्र पाणीच पाणी झालं होतं. वड्डवाडी कुरणे वसाहतीमधील काही नागरिकांच्या घरात पावसाचं पाणी शिरलं होतं. गटारी तुंबल्यानं हे पाणी इथल्या घरात गेलं. त्यामुळं त्या कुटुंबांची मोठी तारांबळ उडाली. या पाण्याबरोबरच गटारीतून वाहून आलेला कचराही घरात आला. त्यामुळं घरात सर्वत्र दुर्गंधी पसरल्यानं नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. नगरपालिका प्रशासनानं याकडे गांभीर्यानं लक्ष देऊन वड्डवाडी कुरणे वसाहतीमधील गटारीचा आणि सांडपाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे.